दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला अ, अवैध शस्त्रासह अटक केली आणि पूर्ण महाराष्ट्रात कुस्ती क्षेत्रामध्ये एक अ, खळबळजनक बातमी बाहेर आली. परंतु मी अ, एक प्रामाणिक सांगतो, सिकंदर शेख हा माझ्या तालमीतला पैलवान आहे. मी गंगावेस तालमीचा सराव केला, त्या तालमीमध्ये सिकंदर शेखनं सुद्धा सराव केलेला आहे. अगदी लहानपणापासून मी त्याला बघतोय. सिकंदर शेख हा आर्मीमध्ये हवालदार या पदावरती होता आणि हवालदार माणसाला कायदा आणि शस्त्र या दोन्ही गोष्टीचं चांगलं ज्ञान असतं. सिकंदर शेख दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आज अ, पंजाब, हरियाणा, हिमाचल या तीन राज्यातील पैलवानांना तिथं जाऊन तो हरवतोय आणि बऱ्याच पैलवानाने त्याला ह्याच्या अगोदर अ, वाद घालण्याचा प्रयत्न केला, त्याला मारण्याचा प्रयत्न केला, त्याला धमकी देण्याचा प्रयत्न केला की तू तिथं कुस्त्याला येऊ नकोस. तरी सुद्धा सिकंदर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यात तो अ, पंजाबला कुस्त्यासाठी जायचा आणि सर्व सर्व मोठ्या पैलवानांना पंजाबचा तो हरवायचा आणि त्यांच्या छातीवर बसायचा. आणि येऊ नको येऊ नको सांगत असताना आज तो येतोच म्हटल्यानंतर चंदीगड या ठिकाणी तो जिमला जातो. तिथं त्या मुलांची ओळख झाली का ओळख कराय भाग पाडलं आणि सिकंदर शेखच्या गाडीमध्ये अवैध शस्त्र ठेवली आणि या ट्रॅपमध्ये त्याला अडकवलं, असा थेट आमचा तिथल्या पैलवानांच्या वरती आरोप आहे. आणि याची शहनिशा तिथल्या अ, पोलिसांनी करावी, सीसीटीव्ही सर्व चेक करावं. आणि आम्ही कुस्तीगीर अ, संघाच्या वतीनं, मी म- म- सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचा उपाध्यक्ष आहे, संघाच्या वतीनं आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले मुरलीधर मोहोळ जे अ, म- केंद्रीय मंत्री आहेत, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार या सर्वांना आम्ही भेटून, चंद्रहार पाटील असतील, असलम काजी असतील, सर्व काका पवार असतील, सर्व आमचे जे पैलवान आहेत ज्येष्ठ महाराष्ट्रातील, सगळ्यांच्या बरोबर माझा फोन झालेला आहे. सर्वांना भेटून आम्ही या अ, गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे. त्या सिकंदर.